Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
मालेगाव सामान्य रुग्णालयात औषधांचा तुटवडा, दवाखान्याची लिफ्ट बंद असल्यानं रुग्णांची होते हेळसांड, नातेवाईकांचा संताप. मालेगाव सामान्य रुग्णालयात शुगर, बीपी, कुत्रा चावल्यानंतर जी लस देतो आदी आजारांवरील जो औषधांचा साठा आहे त्याचा मोठ्या प्रमाणावर तुटवडा आहे. तसंच दवाखान्याची लिफ्ट देखील बंद असल्यानं अपघाती पेशंट, प्रसूतीसाठी येणाऱ्या महिला यांसारखे पेशंट यांची हेळसांड होत आहे. नातेवाईक त्यांना उचलून वरच्या किंवा खालच्या मजल्यावर घेऊन जात असल्यानं नागरिकांनी चांगलाच संताप व्यक्त केला आहे.
माझं नाव रोशन कैलास निकम. हे माझे आजोबा आहेत. हे पायामध्ये फ्रॅक्चर आहेत. आता इथं आलो तर लिफ्ट बंद आहे. आता वरती घेऊन आलो तर ते खाली त्यांनी पहिले काय सांगितलं, वरती घेऊन जा पेशंटला. वरती घेऊन आलो, वरती घेऊन आलो बोलले आता काही एक्सरे काढायचे म्हणे, ए सी जी करायचे, तर मशीनवर अवेलेबल नाही, परत आता खाली घेऊन जायचं. ही अशी जगजमारी कवर करायची आम्ही? हां, इथं जर कधी सगळ्या सुविधा आहेत, मग असे का प्रॉब्लेम येतात यांनी? इथं प्रशासन वगैरे याच्याकडे लक्ष देत नाही का? एक महिन्यापासून ही लिफ्ट बंद आहे. याच्या अगोदर मी एक पेशंट घेऊन गेलो मागच्या गेल्या आठवड्यात, त्यावेळी तोच प्रॉब्लेम, आताही असा प्रॉब्लेम. आता पेशंटची परिस्थिती बघा कशी आहे.
कुठून आलात तुम्ही?
मी बिरोबा साकुरीवर ना.
औषधांच्या तुटवड्याबाबत वरिष्ठ स्तरावर कळविले, तसेच लिफ्ट मेंटेनन्स हा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत येत असल्यानं त्यांना देखील सूचना देण्यात आल्याचं वैद्यकीय अधिकारी डॉक्टर चव्हाण यांनी बोलताना सांगितलं.
हॉस्पिटलमध्ये जवळपास औषधांचा तुटवडा आहे असं समजतंय, काय?
निश्चितच काही औषधांचा तुटवडा आहे. उदाहरणार्थ एन सी डीचे मेडिसिन म्हणजे शुगर, बी पी यासाठी लागणाऱ्या गोळ्या या थोड्या या औषधांची थोडी कमतरता आहे. व रेबीपूर म्हणजे जेव्हा कुत्रा चावतो त्यासाठी आपण लस देतो, त्याचा पण शॉर्टेज आहे. परंतु आमच्या स्तरावरनं आम्ही ते उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतो व वरिष्ठ स्तरावर सुद्धा आमचं कंटिन्युअस फॉलोअप आहे व हे लवकरात लवकर आपल्याला उपलब्ध होतील.
पंधरा वीस दिवसापासून हॉस्पिटलची लिफ्ट बंद आहे, त्यामुळे जे पेशंट आहेत त्यांना बराच त्रास सहन करावा लागतो.
हॉस्पिटलची लिफ्ट ही जेव्हापासून हॉस्पिटल सुरू झालं तेव्हापासून ती लावण्यात आलेली आहे. ती सध्या मेंटेनन्स तिचा सारखा सारखा होतो, त्यामुळे ती नादुरुस्त होते आणि ती लिफ्ट बदलण्याची पण कारवाई सुरू आहे. आणि ज्या लिफ्टचं जे मेंटेनन्स आहे ते पी डब्ल्यू डी विद्युत विभाग यांच्याकडे असते, त्यांच्याकडे आमचा कंटिन्युअस फॉलोअप चालू आहे आणि ते पण कंटिन्युअस प्रयत्न करतायत आणि दोन तीन दिवसात ती लिफ्ट चालू करून देतील व नवीन लिफ्ट घेण्यासाठी सुद्धा त्यांचे प्रयत्न आहेत.
वृत्तसंकलन विभाग, Hindwi Swarajya News.